फुरसुंगी पाठोपाठ आता पुण्याच्या पिंपरी सांडसमध्ये आंदोलनाचं नवं लोण बघायला मिळतंय. फुरसुंगीवासियांच्या आक्रमक पवित्र्यामुळे पिंपरी सांडसमध्ये नवा कचरा डेपो उभारण्याचा प्रयत्न राज्य सरकारनं सुरू केलाय. यामुळे पिंपरी सांडसची कचरा डेपो हटवा कृती समिती आता आक्रमक झाली आहे. मंदार गोंजारी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मंदार, काय पवित्रा घेतला या कृती समितीनं?
रेश्मा, या कृती समितीची आत्ताच बैठक पार पडली आणि या बैठकीत निर्णय घेण्यात आला की या ठिकाणी पन्नास एकर जागेमध्ये जो प्रस्तावित कचरा डेपो आहे त्याला विरोध केला जाईल.
हम्म.
पिंपरी सांडस आणि आजूबाजूच्या दहा गावातील लोक या बैठकीला उपस्थित होते आणि या विरोधाचं जे कारण सांगण्यात आलं ते म्हणजे उरळी देवाची आणि फुरसुंगी या दोन गावातील लोकांना आलेला अनुभव.
हम्म हम्म.
सरकारकडून सुरुवातीला सांगितलं जातं की या ठिकाणी कचरा प्रकल्प उभारला जातो आहे, मात्र त्यानंतर त्या ठिकाणी उघड्यावरती कचरा टाकला जातो, ज्याचा परिणाम म्हणून त्या भागातील सगळं जे वातावरण आहे ते दूषित होतं.
हम्म.
पाणी असेल, हवा असेल, हे सगळं प्रदूषित होतं. उरळी आणि फुरसुंगी या दोन गावातील विहिरींचं पाणी देखील काळं झालेलं आहे. काळ्या काळं पाणी तिथल्या विहिरींना पाझरतं आणि हा सगळा अनुभव घेता या ठिकाणी लोकांनी या कचरा डेपोला विरोध करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बरं. हम्म हम्म.
खरं तर या ठिकाणी कचरा डेपो करण्याचा निर्णय सुरुवातीला दोन हजार बारा मध्ये झालेला होता, मात्र इथल्या स्थानिकांनी याला विरोध केल्यानंतर राज्य सरकारने, तेव्हाच्या राज्य सरकारने तो निर्णय मागे घेतला होता.
हम्म हम्म. हम्म हम्म.
मात्र आता पुन्हा या इथल्या जागेच्या प्रस्तावाला गती मिळालेली आहे.
हम्म हम्म.
वन विभागाची जागा आहे एकूण पन्नास एकर आणि ही जागा रिकामी आहे, आजूबाजूला कोणतीही लोकवस्ती नाही असं राज्य सरकारचं याबाबत म्हणणं आहे, सांगणं आहे.
हम्म. बरं.
मात्र इथल्या लोकांचं म्हणणं आहे की लोकवस्ती जरी नसली तरी आजूबाजूला त्यांची शेती आहे आणि एकूणच या कचरा डेपोमुळे इथला परिसर दूषित होऊ शकतो, त्यामुळे इथल्या लोकांनी विरोधाची भूमिका घेतली आहे.
हम्म. निश्चित.